नमस्कार, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मम्माने बनवलेली कारल्याची भाजी. साहित्य: कारले, गूळ, चिंच, कोथिंबीर, खोबरं, शेंगदाणे 8 ते 10, लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि मीठ. कारले त्यातील बी काढून मीठ लावून धुवून घ्यायचं. गूळ आणि चिंचेच्या पाण्यामध्ये हळद टाकून ते पाणी कट केलेल्या सर्व कारल्यांना लावून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये पाणी ठेवून जाळीवर ते सर्व कारले वाफून घ्यायचे. सर्व कोरडे जिन्नस भाजून घेऊन मिक्सरला वाटण करायचे. त्यामध्ये तिखट लसणाची पेस्ट, मीठ आणि कोथिंबीर घालून एकत्र करायचं. हे तयार केलेलं सारण वाफून घेतलेल्या कारल्यांमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून तेल गरम झाल्याच्या नंतर सारण भरलेली कारले फ्राय करून घ्यायची. अलटून पलटून दोन्ही साईडनी हे कारले व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आहा हा, खूप छान सुगंध येतोय. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी भाजी तयार होतीये. वरून कट केलेली कोथिंबीर स्प्रेड करायची. बघा भाजी किती छान दिसतीये. माझी मम्मा तुम्हाला कट करून दाखवेल. बघा किती छान शिजली आहे. अशा पद्धतीने करून बघा, ही भाजी बिलकुल कडवट होत नाही. तुमच्या मुलांना खूप आवडेल. मुलं अगदी आवडीने खातील. मला पण ही भाजी खूप आवडते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. बाय.